कल्याणच्या वालधुनी भागातील विराट दर्शन इमारतीतील काल दुपारी अज्ञात चोरट्यांनी एका वृद्ध दाम्पत्याच्या घरात चोरी केली. चोरांनी सोने चांदीच्या दागिन्यांसह नगदी मिळून एकूण 12,69,000 रुपये किमतीचा माल लंपास केला. या प्रकरणी महात्मा फुले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला गेला आहे. चोरी करणारे चोर सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. पोलीस चोरांची ओळख पटवून त्यांचा शोध घेत आहेत. कल्याण पूर्व भागातील वालधुनी शिवाजीनगर येथील विराट दर्शन इमारतीत सुखदेव आव्हाड वयवर्ष 72 आणि त्यांची पत्नी राहत होते. काल दुपारी दोघेही कामानिमित्त बाहेर गेले होते. याच दरम्यान अज्ञात चोरांनी घराचे दार तोडून आत प्रवेश केला आणि बेडरूम व किचनमधील लोखंडी कपाटांचे ताळे तोडले. कपाटातून सोने चांदीचे दागिने आणि नगदी एकत्र करून एकूण 12,69,000 रुपये किमतीचा माल चोरून नेला. चोर मोटरसायकलवर आले होते आणि संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये रेकॉर्ड झाली आहे. पोलीस फुटेजच्या आधारावर चोरांचा शोध घेत आहेत.